नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नवी मुंबई महानगरपालिका पाणी पुरवठा विभाग नौसील नाका उच्चस्तरीय जलकुंभ या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. त्याची उच्चस्तरीय जी काय क्षमता आहे ती 0.60 MLD आहे. अशा या जर टाकीकडे जर पाहिलं तर इतकी दुरवस्था आहे आणि या टाकीपासून इथे जो काय स्लम एरिया आहे, या स्लम एरियाला तशाच आता नवीन कॉलनी होत आहेत, या नवीन कॉलनीसुद्धा या टाकीपासून पाणी पुरवठा केला जातो. एका बाजूला जर बघितलं तर 21व्या शतकातलं अद्ययावत शहर म्हणून आपण ओळखतो, पण या टाकीकडे बघितलं तर ही कुठल्या पुरातन काळातली टाकी आहे की काय असं वाटतं. या ठिकाणी CC कॅमेरे लावलेत, त्या CC कॅमेऱ्याची दुरवस्था आहे, कंट्रोल रूम व्यवस्थित नाही आहे, साफसफाई नाही, त्यानंतर टाकींच्या ज्या पायऱ्या आहेत त्याची पण दुरवस्था झालेली आहे. या ठिकाणचे एक सामाजिक समाजसेवक जे आहेत त्यांनी गेल्या एक महिन्यापूर्वी काहीतरी निवेदन दिलेलं आहे, ते आपल्यासमोर आहेत. आपण त्यांना विचारू की नेमकी वस्तुस्थिती काय आहे, काय सांगाल की या ठिकाणची परिस्थिती काय आहे ती?
नमस्कार, मी साईनाथ माने. याच ठिकाणी मी आपण पत्र दिलेले आहेत 21/30/2025. या ठिकाणी आपण मी दोनदा सांगून आलो तरी हे लोक काहीच कामं नाही केले आणि वारंवार मी फोनवर पण त्यांच्या चर्चा करतो आहे, ते आज करतो उद्या करतो, तरी लिकेज वगैरे आहेत ते पण का बंद झालं नाही. आणि वाल जोपर्यंत आत्तापर्यंत समजा का 20 ते 25 वर्ष झाले असेल, पण वाल तर रिपेरिंगच करतात पण नवीन का टाकत नाही आहे. त्यांना आपण समाज सांगून भेटून पण आलो तरी पण ते लोक लक्ष देत नाही आहे. आणि या ठिकाणी सर्व आपण बघितले बाहेर सर्व ते जलकुंभाचे सर्व कचरा ठेवलेला आहे, सर्व काही आहे. आणि मेन गोष्ट पाणी लिकेज आहे, त्या लिकेजसाठी कमीत कमी मी 6 ते 7 महिने सांगित झालेले आहे, तरी सांगून पण ते लोक काम करत नाही. आणि ते आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामुळे सर्वांना जर पाण्याचं गरज आहे, हे असं जर लिकेज असेल तर माणसांना पाणी कसं पुरवठा होणार? हां,
तर यानंतर तुमची नेमकी भूमिका काय असणार?
माझं म्हणणं आहे की याचं जो लवकर जेवढं दूर करत आहे तेवढं करणं गरजेचं आहे, पण ते काय लक्ष देत नाही आहेत. आणि मी पत्र देऊन पण त्याला अजूनही काही केलं नाही.
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका अशी काय, आता त्याने बोलतात की आम्ही फाईल पाठवलेलं आहे, ते पूर्ण डेमोनच करून पूर्ण टाकी नवीन बांधणार, पण अजूनही 2 वर्ष झालं पण तरी काही उत्तर आलं नाही माझ्याकडं.
तुम्ही पाहिलं असेल की त्यांनी सांगितलं की या ठिकाणी डिमॉलिश करून नवीन टाकी बांधणार आहे, परंतु ती टाकी कधी बांधतील तो भाग नंतरच आहे. पण आत्ता या परिस्थितीत पाहिलं तर हा जो समोर एक पाईप आहे बघा, तो वरून पूर्णतः तो अगदी नादुरुस्त आहे, तिथून ते पाणी लिकेज होतं आहे. हे मला वाटतं एक महिन्यापूर्वीसुद्धा प्रबोधन दिशाने या संदर्भात सविस्तर असं इत्थंभूत बातमी तयार केलेली दाखवलेली, त्याचा काहीच या ठिकाणी परिणाम झालेला आहे. म्हणजे महानगरपालिकेचे अधिकारी किती निष्क्रिय आहेत, जे नागरिकांच्या जीवाशी खेळतात. पाणी वाचवा पाणी जिरवा असं म्हटलं जातं, स्वच्छ पाणी असंही एका बाजूला महापालिका ब्रीदवाक्य तयार करते, परंतु आज जर या ठिकाणचे वॉल पाहिले किंवा समोर जर बघताय तुम्ही, पाणी संपूर्ण या ठिकाणी लिकेज होतं आणि तेच वॉल सुरू केला तर त्या जे काय खाली जे गटराचं पाणी आहे ते सुद्धा त्या वॉलमधून जातं आहे आणि नागरिकांच्या आरोग्याला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. या ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी असेल, पाणी विभाग असेल, प्रशासन असेल आणि आयुक्त आहेत यांनी तातडीने या ठिकाणी लक्ष द्यावं, अन्यथा नागरिक या ठिकाणी आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत असं या ठिकाणी दिसून आलेले आहे.